बघू शकता, मस्त ऊन पडले. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आजचं ब्लॉग बनवण्याचं कारण असं की डेली आपले व्हिडिओ येतातच आहे, पण असा होम क्लिनिंगचा ब्लॉग आलाच नाही. मग आत्ता जस्ट म्हटलं चला, असंही घर साफ करत होते तर तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर आत्ता या ठिकाणी मी आली आहे विहानला स्कूलला सोडवून आणि आत्ता वाजलेले आहे 9:30 आणि विहानला मला 11 वाजता म्हणजे 10:30 वाजता परत घ्यायला जायचं आहे. आणि तोपर्यंत जो मधला वेळ आहे त्या वेळेमध्ये मला पूर्ण घराची क्लिनिंग वगैरे करायची आहे. म्हणजे प्रत्येक लेडीची जी डेलीची कामं असतात ती, कारण की ज्यावेळेस बाळ घरी येईल त्यावेळेस मला तो काहीही करू देणार नाही. त्याच्यामुळे मी आता पटकन कामं आवरून घेणार आहे. स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवते घरामध्ये कसा पसारा आहे आणि मला काय काय कामं आवरायचे आहे. चला तर आता मी फ्रंट कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवून घेते आणि त्याच्यानंतर मग मी पटकन टायमिंगनुसार सगळ्या गोष्टी करून घेते की जेणेकरून माझं 10:30पर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये मोठी मोठी तरी कामं झाली पाहिजे की जी कामं मी बाळ आल्यानंतर नाही करू शकत ती. चला तर बघूया आता मला कुठली. बघू शकता, जे व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी घर क्लीन दिसतं तर त्याची अवस्था सकाळी सकाळी अशी असते. आणि त्याच्यानंतर म्हणजे 10पर्यंत मी ते सगळं घर पूर्ण आवरूनच घेते. म्हणजे रात्रीचं जे विस्कटलेलं असतं लहान मुलांमुळं किंवा सकाळी स्वयंपाक वगैरे करताना, तर ते मी मॉर्निंगला 10पर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये क्लीन करतेच. कधीतरी सुट्टी वगैरे असेल तर मग मला ह्या गोष्टींना लेट होतो. शीट्स वगैरे किचनमध्ये जर बघितलं तर सकाळी सकाळी विहानची सगळी धावपळ असते, स्वयंपाकाची गडबड असते. तर किचनवरती पण अशा पद्धतीने सगळा पसारा असतो, कारण त्याला पण मला सोडवायला जायचं असतं आणि मग त्याच्यासाठी मला खूप पटपट आवरायला लागतं. तर मग इकडचा पसारा सगळा माझा आवरायचा राहून जातो. अशा पद्धतीने विहान जो नाश्ता करतो त्याची नाश्त्याची प्लेट वगैरे, कारण सकाळी सकाळी कसं होतं, विहानच्या बाबांचा टिफिन, विहानचा टिफिन, विहानचं थोडंफार आवरायचं वगैरे, त्या सगळ्यामध्ये खूप वेळ जातो. त्याच्यामुळे इकडे सगळं लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. तर सकाळी सकाळी अशा पद्धतीने सगळा पसारा असतो घरामध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी त्याला स्कूलला सोडून आल्यानंतर हे सगळं क्लीन करते. तर हे सगळे कपडे वॉश करायचे आहेत.
आणि आता गॅलरीमध्ये जर बघितलं तर गॅलरीमध्ये पण तो खेळतो वगैरे, तर गॅलरीमध्ये पण त्याची खेळणी वगैरे इकडे तिकडे पडलेली असते. परत कपडे वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी. तर हे सगळं आता मला 10, 10:30पर्यंत पटकन आवरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही सगळी कपडे पण वॉश करायचे आहेत. पण आता मी आज लवकर स्कूल सुटणार आहे, त्याच्यामुळे गॅरंटी कमी आहे की सगळीच कामं माझे आवरतील. तरी मी प्रयत्न करणार आहे टायमिंग लावून सगळ्या गोष्टी पटपट करण्याचा. आणि यूट्यूबला व्हिडिओ बनवायचं म्हटलं की ज्या कामाला 15-20 मिनटं लागतात त्या कामाला अजून भरपूर वेळ लागतो तो. त्याच्यामुळे मी शक्यतो आता क्लिनिंगचे व्हिडिओ बनवत नाही, कारण मला पण काम करायला टाईम लिमिटच असतं बाळामुळे. चला तर मी आता हा सगळा पसारा आवरून घेते आणि आवरल्यानंतर आत्ताचं घर कसं आहे आणि आवरल्यानंतर घर कसं हे तुमच्यासोबत मी शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता मी विहानला सोडून आलेले जे कपडे, सोडवायला जाताना जे कपडे वगैरे घालते बाहेर जाण्यासाठी, तर ते कपडे वगैरे मी चेंज केलेले आहेत. आणि आता मी घरातले जे आपले डेली वेअरचे कपडे असतात ते कपडे घालूनच घराची साफसफाई करते, की जेणेकरून मग परत अजून काम वाढत नाही. नाहीतर काही काही जण त्याच कपड्यावरती म्हणजे परत काम करतात आणि मग परत अजून आपली कामं वाढतात, ती कपडे वॉश करणं वगैरे. कारण भांडे वगैरे घासताना, कपडे वगैरे धुताना किंवा घरातली साफसफाई करताना भरपूर कपडे वगैरे ओले होतात आणि मग त्याच्यामुळे परत आपण दुसरे कपडे पण यूज करतो. त्याच्यामुळे कपडे धुण्याचं पण म्हणजे कपडे धुण्यासाठी जास्त पडतात आणि आपला वेळ पण भरपूर जातो. त्याच्यामुळे मग मी सगळ्यात पहिल्यांदा ड्रेस वगैरे चेंज करून घेतला आणि आता या ठिकाणी मी कामाला सुरुवात करत आहे. चला तर मग मी आवरून घेते. ये चला, ये इकडे चल. तर आता या ठिकाणी बघू शकता, सकाळी मी तुम्हाला दाखवलेलं घर आणि आत्ता मी आवरलेलं घर किती फरक आहे. तर थोडे एफर्ट्स घेतले की सगळं खूप छान होतं. सकाळी सकाळी खूप म्हणजे खूप पसारा असतो घरामध्ये आणि व्हॅन आल्यानंतर परत पसारा होतो, पण तरी देखील मी एकदा अशा पद्धतीने सगळं क्लीन करून घेतेच, कारण ती मला पहिल्यापासून सवय झालेली आहे आणि नाही केलं की दिवसभर मग कशातच लक्ष लागत नाही. शकता तर इकडे बघू शकता, गॅलरी पण पूर्ण माझी क्लीन करून झालेली आहे. इकडे विहानची सायकल वगैरे आहे, इकडे काही चेअर ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आता माझी घराची क्लिनिंग आणि किचन वगैरे सगळं क्लीन करून झाले, भांडे वगैरे घासून झालेत, गॅस वगैरे पण मी डेली घासते. आणि इथला किचन वाट्याच्या पाठीमागचा जो हा पोर्च असतो एवढा, तो पण मी डेलीच्या डेली घासते, कारण की फोडणी देताना तिथे तेलकट उडतं आणि नेहमीच्या नेहमी जर क्लीन केलं तर आपल्याला म्हणजे थोडेसे एफर्ट्स कमी लागतात. आणि जर सपोज आपण कधीतरी महिन्यातून 15 दिवसातून क्लीन करायला गेलो की तो तेलाचा थर खूप साठतो आणि मग तो निघता निघत नाही. त्याच्यामुळे मग मी ते डेलीच क्लीन करते. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. इकडची गॅलरी वगैरे पण वॉश केलेली आहे, इकडचा पण वरचा पोर्च वगैरे पण पुसलेला आहे. तर आता या ठिकाणी माझे राहिलेले आहेत कपडे वॉश करायचे. तर आता मी हे कपडे निरमा पावडरमध्ये भिजायला घालणार आहे आणि त्याच्यानंतर ते भिजेपर्यंत मी आता हे कालचे जे सुकलेले कपडे वगैरे आहेत ते कपडे काढून घेते. तर खाली बघू शकता मस्त ऊन पडले. चला तर आता मी राहिलेली कामं करून घेते आणि बोलते नंतर. आणि हां, ही कोरफड वगैरे बघू शकता, आधी एकच होती, आता या ठिकाणी एक आणि इकडे एक, अशा दोन कोरफड फुटलेल्या आहेत. तुळस विहान कंटिन्युअस देवपूजा करतो त्यावेळेस तांब्या वगैरे म्हणजे असं तुळशीला लागून लागून ती तुळस पण हे झाली आहे. आता त्याच्यामध्ये परत तुळशीचे बी टाकलेत. इकडं कढीपत्ता पण रोज फोडणीला वापरून वापरून पूर्ण संपून गेला आहे. आणि इकडे शोच्या झाडाचे बी वगैरे टाकलेले आहेत, ते आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. चला तर आता बोलते नंतर, कामं आवरून घेते थोडीशी. फायनली आता घरातली कामं आवरली आहेत आणि आता मी चालले विहानला घेऊन यायला. तर आता परत 5 मिनटात पटकन आवरलं आहे आणि आता चालली आहे विहानला घेऊन येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर तर पूर्ण दिवस बिझीच राहील, त्याला खायला देणं वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे अजिबात वेळच मिळत नाही 5 मिनटं पण. तो स्कूलला जातो तर त्याला स्कूलला घेऊन येईपर्यंत कंटिन्युअस कामच चालू असतं. त्याच्यानंतर तो आल्यानंतर पण तो तर काही लगेच झोपत नाही. आल्यानंतर लगेच त्याला काहीतरी त्याचे कपडे वगैरे चेंज करायचे, थोडंसं त्याला फ्रेश वगैरे करायचं, त्याच्यानंतर त्याला खायला काहीतरी बनवायचं. आणि त्याचं खाऊन झालं की त्याला झोप म्हटलं तरी दुपारचे 2 वाजले तरी तो झोपत नाही. आई माझा स्टडी घे, मला हे कलर करायला दे, ते कलर करायला दे, पूर्ण वेळ त्याच्यामध्येच जातो. त्याच्यानंतर 4-5 वाजले की परत त्याचं खाणं पिणं ह्या त्या सगळ्या गोष्टी, घरातली थोडीशी कामं वगैरे, भांडे वगैरे पडलेले असतात ते. त्याच्यानंतर परत संध्याकाळी त्याला खाली मुलांमध्ये वगैरे घेऊन जाते थोडा वेळ, की जेणेकरून मग त्या मुलांमध्ये थोडाफार मिक्स होतो, कारण की तो खूप मस्ती करतो, त्याच्यामुळे त्याला रोज मुलांमध्ये घेऊन जायलाच लागतं. असाच माझा पूर्ण दिवस जातो. मग संध्याकाळी परत संध्याकाळचा स्वयंपाक हे ते गोष्टी, परत झोपायला रोज 12-1 तर वाजतातच. मग तिथून पुढं परत सकाळी उठायचं. असंच माझं डेलीचं रुटीन आहे, त्याच्यामुळं अजिबात वेळ मिळत नाही. ज्यावेळेस विहान नव्हता त्यावेळेस भरपूर वेळ मिळायचा, मग त्यावेळेस सगळ्या गोष्टी करता यायच्या. पण आता जे एक्स्ट्राची जी कामं आहेत, आपलं स्वतःचं काही स्वतःसाठी काही करायचं असेल तर त्याच्यासाठी वेळ मिळत नाही, पण तो वेळ काढायला लागतो. मग त्याच्यासाठी रात्रीची झोप तरी स्किप करायला लागते, तेव्हा कुठं आपण आपलं काहीतरी अस्तित्व निर्माण करू शकतो थोडंफार, जास्त नाही मुलांना बघून, पण त्यातल्या त्यात थोडंफार का होईना. तर असं असतं माझं रुटीन, त्याच्यामुळे वेळच नसतो कुठल्या गोष्टीला, बाकी ऑदर टाईमपासला किंवा TV बघायला. गप्पा मारण्यासारख्या भरपूर आहे, पण चला आता विहानला घेऊन येते, विहानचा टायमिंग झाला आहे. चला तर बोलू नंतर. इकडे कुठे बी आहे बघ.
हा.
Very good. कर.
इथे.
गुड. आता
याला आता नो.
हां, गुड. आधी बघायचं. आता काय, हा कुठला लेटर आहे सांग.
एन.
हा हा हा.
I.
आता इकडे कुठे आहे?
इकडं पण आहे.
हां, मग कर मॅच.
Match match match.
कर पटकन मॅच. चल मग स्टडी झाल्यावर मग आपल्याला कर कर कर.
इथं करायचं हे.
हो, मग राईम्स पाठ करायचं. चल आवर.
हे करायचं.
हो, करायचं. आता नेक्स्ट कुठलं आहे नाव सांग मला त्याचं.
हे.
चल ई मॅच कर.
E for
E for
D for E for N.
काढ.
E for fish. त्याला त्याला.
E for, E for good boy. आज एवढा स्टडी आहे आणि आता काय अजून काय स्टडी दिलाय? होमवर्क, राईम्स पाठ करायला सांगितलं.
ही. हा ही.
ओके.
5 मिनिटं आणि नाही अजून.
तू मला सांगतोय का लिफ्ट आली नाही 5 मिनटं थांब? बरं, म्हणजे मी तुझ्यासोबत चालले का तू माझ्यासोबत चाललाय?
हा.
कोणासोबत चाललाय तू?
आई सोबत.
मग तुला सांगणार कोण?
आई.
मग तू का सांगतो मला?
आणि मी गार्डन चाललो.
कशाला चालला गार्डनला?
खेळायला.
आणि अभ्यास कोण करणार आहे एक्झामचा? आल्यावर करणार ना?
हा, आल्यावर करणार.
डॉग फेस कर बनवायला शिकवेल मी तुला. हम्म?
बाबा कुठं नाही आले ना?
बाबा नाही ना आले अजून. कुठे गेले बाबा?
ऑफिसला.
पण कुठल्या?
मातीत, मातीत बाबा, मातीत गाडी चालवते बाबा.
हा?
हा.
का बरं?
मातीत गेले बाबा गाडी घेऊन.
अच्छा, तू नाही जात सायकल घेऊन मातीत?
नाही.
लिफ्ट का नाही येत बाबू? आली का? चल लवकर.
सुरू झालं का? आई, कार्यक्रम सुरू झाला का?
कार्यक्रम नाही बाबू आता. चल लवकर.
नाही. हा, ओके. कार्यक्रमची लाईट लागली का?
नाही लागली बाबू.
कार्यक्रमाची लाईट लागली का?
आता नवरात्रीत परत कार्यक्रम सुरू होतील बच्चा. आता गणपती नाही तर कसं वाटतंय का नाही? काय बोलतो? जा खेळायला आता, मस्ती नको करू फक्त.